जगदम्बा गुरू राम राम महाराज करी विष्णु दास बाबू की ए, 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 राम, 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 राजा विद्या दया सागर अज्ञात हरवणी शुद्ध मति दया राजे मोरे सोर चिंता क्लेश दारिद्र दुख हे अवघे देशांतरा पाठवी रंबागण नायका गजमुका भक्ता भूत सवी वा वा मरे अंग सावध वेजाणू रे यापणो पण हित करले नु रे આપણે ધર્મેથી વાગણું એન બુડા ઓન બુડા હા નો ન કરો સારા કીર્તિ ઉર્જાનું કરતા નરના આધી સાવધ વે આપણે હિત કરો ની ઘટાણી હમ પ્રેમ સ્નેહિ એ આપણે

अंकुश देवसिंग चव्हाण सांगित सुद्धा एकवीस रुपया देणं तरी धन्यवाद लोशाल मरणा आधी सावध व्हावे आपले हित करून घ्यावे हित ते करावे देवाचे चिंतन हित केमचं देवे चिंतन सौ ए धर्मा घालण कोण रे वाया भी फेरा मग लागे वारा मानवाचा जन्म घालू नये वाया वा वा उत्तम काया नटकर नाही जन्म मळो चाहिए बाई वाई कोणी घालरव करता आणि संत महात्मा हा ए बरे या घसा हो जो जन्म आणि सर्व जन्मामध्ये उत्तम रापण रेकन वा गाऊडी जन्मम चलेगे बड देर जन्मम चलेगे पुष्रोतात भजन साभले हा असे की याडी बापे सेवा कर सकानी समाज सेवा घड सकानी करतानी ए अमर वेला लगाओ आंगेरी चालू ये बाहेर जीवात्मान पारू बाहेर जीवात्मान शांती मिळत करता भजन करतानी चालू वरून निमित्ते ती आपण केला जे की आपण आपण बालबच्चा वळण लगाडीचा आहे पिढी घडायचा आहे करतानी आता के तो कार्यक्रम आता दस दस मिनटे महाराज लोक आता बहुतेक जास्त आम्ही करताना कार्यक्रम समाप्त जय शिवालाल जय शिवालाल जय जय गोर आवड आब...